सध्या मराठी सिनेविश्वात लग्न सराई सुरू आहे. एकामागोमाग एक सेलेब्स लग्नबंधनात अडकताना दिसत आहेत. नुकतंच गायिका मुग्धा वैशंपायन आणि प्रथमेश लघाटे यांचं लग्न झालं. तर आता आणखीन एका अभिनेत्रीनं गोड सरप्राईज दिलंय आणि ती अभिनेत्री म्हणजेच गौतमी देशपांडे. पुढच्या 2 दिवसात म्हणजेच 25 डिसेंबरला गौतमी लग्न करते आणि त्यामुळेच सध्या देशपांडेंच्या घरी लग्नाची जोरदार तयारी सुरू आहे. पण गौतमी नक्की कोणाशी लग्न करते असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर गौतमी अभिनेता आणि social media star Swanand Tendulkar याच्याशी लग्न करते. सध्या दोघांच्याही घरी लग्नाची जोरदार तयारी सुरू आहे. तर त्यांच्या मेहंदी सोहळ्याला सुद्धा सुरुवात झाली आहे. सोशल मीडियावर स्वानंद बराच प्रसिद्ध आहे. स्वानंदच्या कामाविषयी बोलायचं तर तो भाडीपा या प्रसिद्ध चॅनलचा व्हॉइस प्रेसिडेंट आहे. डिजिटल स्पेसमध्ये मराठी कंटेंट तयार करणारी भाडीपा ही एक महत्त्वाची कंपनी आहे. यूट्यूबर म्हणूनही तो चांगलाच प्रसिद्ध आहे. भाडीपाच्या वेब सिरीज आणि स्टँडअप कॉमेडी विशेष लोकप्रिय आहेत. दरम्यान स्वानंद देखील एक कॉन्टेंट क्रिएटर म्हणून सोशल मीडियावर प्रसिद्ध आहे. तर त्याचे बरेचसे रील्स सुद्धा व्हायरल होतात. एकंदरीतच मराठी डिजिटल कॉन्टेंट विश्वात स्वानंद एक ओळखीचा चेहरा आहे. तर गौतमीनं काही मालिकांमधून आपली चांगली ओळख निर्माण केली आहे. दरम्यान काहीच दिवसांपूर्वी गौतमीच्या फॅमिली फोटोमध्ये स्वानंदला पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. देशपांडे बहिणी म्हणजेच मृण्मयी आणि गौतमीनं एका लग्नात काही दिवसांपूर्वी हजेरी लावली होती आणि त्यातीलच गौतमी आणि मृण्मयीनं काही फोटो शेअर केले होते. पण त्यातील एका ग्रुप फोटोनं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं, ज्यात स्वप्नील, मृण्मयी आणि गौतमी यांच्यासोबत स्वानंद तेंडुलकर सुद्धा होता. तर काही युजर्सने तेव्हाच त्यांना कमेंट करत त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं होतं. मात्र या दोघांनी कधीच आपल्या प्रेमाची जाहीर कबुली दिली नव्हती. अखेर आता दोघंही लग्नबंधनात अडकतायत. तर दोघांवरही सोशल मीडियातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. तेव्हा गौतमी आणि स्वानंद यांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला हे नवकोरं कपल कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.